सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गोवंश प्रतिबंधक कायद्याचा गैरवापर, कुरेशी समाजाचा आरोप. गोवंश प्रतिबंधक कायद्याचा गैरवापर होत असल्याचे निवेदन तहसीलदार शिरोळ यांना कुरेशी समाजाकडून देण्यात आलं आहे.
कुरेशी खाटीक हा समाज OBC समाज आहे. आपल्या उदरनिर्वाहासाठी जनावरांची खरेदी, विक्री, वाहतूक, मटण विक्री यावर अवलंबून आहे. 1995 सालचा गोवंश हत्याबंदी कायदा मंजूर करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रपतीने राज्यात 2015 साली गोवंश हत्याबंदीचा कायदा लागू केला. या कायद्याचा गैरवापर करून कुरेशी समाजावर गोरक्षक यांच्याकडून खोट्या तक्रारी दाखल केल्या जात आहेत, असे या निवेदनात म्हटलं आहे. यामुळे कुरेशी समाजावर अन्याय होत असून याची दखल घ्यावी, असं निवेदन शिरोळ तहसील प्रशासनाला देण्यात आलं. यावेळी RPI तालुका अध्यक्ष संजय शिंदे, RPIचे अब्दुल बागवान, इरफान बेपारी, दादा बेपारी, मुबीन बेपारी यांच्यासह कुरेशी समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.